नमस्कार मित्रांनो, आज आपण बघूया बांबूची भाजी कशी बनवतात. हे बांबूची भाजी आहे ती बॉईल करून घेतलेली आहे आणि त्यातलं पाणी पूर्ण निथळून घेतलेलं आहे. आणि आपण बघू शकता आता बनवायला सुरुवात केलेली आहे गॅसवरती. सर्वप्रथम तेल टाकून त्याच्यामध्ये मग कांदा, लसूण आणि कढीपत्ता, मिरची, कोथिंबीरचं वाटण टाकलेलं आहे. हे आमच्या मातोश्री जेवण बनवायला लागलेले आहेत. इकडे बघ.
हळद.
आता त्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. एक चमचा मसाला, मिरची पावडर का,
नाही, मसाला असतो वेगळ्या पद्धतीचा.
अजून एक वेगळ्या प्रकारचा कुठला वसईचा मसाला टाकलेला आहे.
वसईचा. गरम मसाला.
एक चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि मीठ,
थोडं मीठ टाकलं.
आणि चवीपुरता मीठ पण याच्यामध्ये टाकलेलं आहे आधी.
मीठ टाकलं. थोडासा एव्हरेस्ट मसाला.
थोडासा एव्हरेस्टचा
मसाला.
मसाला टाकलेला आहे.
अरे याला काय रे थांब.
बांबूचे.
आता मसाला परतून झाल्यावर त्याच्यामध्ये बांबू टाकलेला आहे, बॉईल केलेली बांबूची भाजी, आणि ते चांगलं मिक्स करायला लावलेलं आहे.
वाफवायचं.
आता हे मंद आचेवरती 10-15 मिनटं ठेवायचं आहे. वरून आता झाकण ठेवणार आहे आई वाफवण्यासाठी.
तुला ना.
आता ही भाजी आपली मंद आचेवर शिजत आहे, तोपर्यंत आई इकडे तांदळाचं पीठ मिक्स करत आहे. त्याच्यासोबत खायला तांदळाच्या पिठाचे घावणे टाईप बनवतात आपण, ते खूप छान लागतात. म्हणून आता हे पीठ अशा प्रकारे मिक्स करायला लावलेलं आहे.
थोडंसं गव्हाचं.
तांदळाच्या पिठामध्ये अगदी थोडंसं गव्हाचं पीठ पण टाकतात त्याच्यामध्ये, त्यामुळे त्या सॉफ्ट होतात, कडक होत नाही.
खुर्ची कुठे ठरवली?
मित्रांनो, आता 10 मिनिटं झालेली आहेत, बघूया आता आपण उघडून. अरे वाह, खमंग वास सुटलेला आहे.
मस्त वास यायला लागलाय. चला जाऊ बघायला. मोमोज सारखा वाटायला लागलाय मोमोज.
अजून थोडा वेळ ठेवायला लागेल. हे आमचे छोटे चिरंजीव पण, जेनिल हाय कर सगळ्यांना,
ऐका.
ते पण बघायला लागलेत कुकिंग कशी करतायत. हे बघा, असं हे पीठ तयार झालेलं आहे.
बस वार आहे तो फॅन कशाला तुला?
खालची.
आता इकडे तांदळाच्या भाकऱ्या बनवण्यासाठी तवा ठेवलेला आहे आईने. तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तवा आता तापलेला आहे. आता बघा भाकरी टाकायला लावलेली आहे आईने.
यम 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 यम.
ह्याला आपण तांदळाची भाकरी पण म्हणू शकतो, घावणे पण म्हणू शकतो. काही ठिकाणी ओतवल्या म्हणतात, आगरी भाषेमध्ये ओतवल्या बोलतात. बघा कसं थोडंसं पीठ टाकून मग ते हाताने फिरवलं जाते
ओय बाबा लिया.
आणि आता वाटण करायला
आणि मग त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे.
बाबा,
तुला मारल्याशिवाय तू बस ना. आता जेवणाला जाणार काय? जेवायला लागलं काय?
कोणाला बोलायला लागलाय?
जिनील व्हिडिओ चालू आहे.
कपी.
झाली चपाती.
चपाती नाही, भाकरी.
बघा अशा प्रकारे आता भाकरी आता आई पलटी मारत आहे. पलटी मारायची ना?
हो, थांब थोडा वेळ बाकी.
ते उघड नाही तर झालं का मग? आपली भाजी पण रेडी होत आहे बांबूची आणि त्यांच्यासोबतच भाकरी काढायचं काम पण चालू आहे.
मी याला खाईन मोमोज सारखा करून.
बाजूला हे धुवायचं आहे, त्याच्यानंतर द्यायला लागेल मला. हा, सगळं झालं.
हे बघा, एक भाकरी तयार झालेली आहे. आता परत दुसरी टाकायला लावलेली आहे. थोडंसं पाणी मारून त्याच्यावर पीठ टाकलं आणि मग हाताने फिरवायचं. हे हाताने फिरवायला पण खूप कौशल्य लागतं, नाही तर हाताला चटका लागू शकतो.
अगं तिकडे कुठे जातो तू?
नेहमी नेहमी करून करून सवय होते. कडक कर थोडी.
पहिल्याच सांगायचं ना. थांबव.
मित्रांनो, हे बघा किती छान भाकरी तयार होते. मित्रांनो, ह्या भाकऱ्या बनवायची पद्धत खूप छान आहे आणि एकदम फटाफट बनतात. त्यामुळे तुमच्याकडे कोणी आयत्या वेळी पाहुणे आले तरी पण हे तुम्ही बनवू शकता फटाफट.
तांदळाचं पीठ जास्त आणि गव्हाचं पीठ थोडंसं टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं.
थोडंसं तेल.
थोडंसं तेल टाकायचं मिक्स करताना त्याच्यामध्ये आणि मग तवा गरम करून प्रक्रिया चालू करायची. आता आपल्या ह्या भाजीला ऑलमोस्ट 14-15 मिनटं झाले असतील. आता ही पूर्ण शिजलेली आहे, रेडी झालेली आहे. वाह, खूप छान असा खमंग वास सुटलेला आहे आणि दिसायला पण एकदम त्या बांबूचं टेक्स्चर बघा तुम्ही, एकदम मस्त शिजलेलं आहे.
देव.
तर ही अशा प्रकारे ते जंगली बांबू येतात पावसाळ्यामध्ये, त्यांचे कोंब असतात, जंगली बांबूंचे कोंब, त्याच्यापासून ही त्या कोंबाच्या चकत्या पाडून मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेला, त्या चकत्या पाडून मग त्याच्यापासून त्याला वास्त्याची भाजी असं पण बोलतात, बांबूची भाजी किंवा वास्त्याची भाजी, आपल्या बोलीभाषेमध्ये वास्त्याची भाजी बोलतात. आता ही भाजी तयार झालेली आहे.
दोन द्यायला कपडे
भाजी असते का?
आता आपण ही भाकऱ्या पण आपल्या ऑलमोस्ट रेडी झालेल्या आहेत.
शिजायला लागतील.
तर भाकऱ्या आणि ही बांबूची भाजी याचा आपण आता आस्वाद घेणार आहेत.
लागेल.
मित्रांनो हे बघा, आता ही भाजी आणि भाकऱ्या आपल्या रेडी झालेल्या आहेत. प्रार्थना आणि जेनिल बसलेले आहेत. बघा टेस्ट करून कशी लागते. प्रार्थना तू पण खा.
वा, मस्त काय बाबू. मस्त आहे.
आवडली तुम्हाला?
हो.
ही रानभाजी आहे माहिती आहे ना?
बांबू.
बांबू नाही, बांबू.
बांबू.
तांबडे बघू.
पप्पा पण टेस्ट करायला लागलेले आहेत. <laughs>
शिजले, अद्याप शिजायला पाहिजे.
मित्रांनो मी पण आता जरा टेस्ट करत आहे बांबूची भाजी, तुम्ही पण या. वाह,
झाले ती जाम शिजवायला लागते म्हणजे
मस्त अशी
आधी शिजून घ्यायची बरोबर आहे.
कुरकुरीत खुसखुशीत अशी आणि थोडी स्पायसी बनवलेली आहे आणि त्यामुळे खूपच मजा येते खायला.
आता हे लावायचं काय, कोणी द्यायचे कपडे लावायचे ते हाताने करायचं आहे.
मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा.
वाटण.
तर मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मला नवीन नवीन व्हिडिओ बनवायला अजून प्रोत्साहन मिळेल. धन्यवाद.